चल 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 बाळा, ते तुझंच पोरग आहे, तू का आमच्या कशाला फिसकतोय काय कळना. बघ काय केलंय
फिरायला नेणार आहे.
मग याला एकट्याला, तुला तुलाच एकट्याला लाड करायला पाहिजे फक्त. हा
गाडीला पण एक लहान उभी
काय? हो चल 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 ना, चल चल बरं चल, चक्कर मारतो बाहेर तुला. हा चल ये बबड्या, बबड्या ऐक ना. बरं ह्याला बरं तुला काय वाटणार? हा हो का आले दोघं पण. ए ह्यांच्यातल्या ह्यांच्यात पण भांडणं करायला लागले ते आता. बब्या
खरंच नसल एकमेकांचं काय,
हम्म
खरंच नसल एकमेकांचं काय म्हणून फिरत असतील.
नाही नाही ते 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 ह्या एकमेकावर चिडचिडी करायला लागले त्याला आणल्यापासून काल. काय इकडे चल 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 चल, कसलं बघ ना, तर मला सुद्धा चिडचिड करायला लागले. ए मी काय केलंय? हा मी काय केलंय? ते तीन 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 साडेतीन महिन्यात ओळख विसरलंय ते की त्याचं त्याचं पोरग आहे म्हणून. हे
आपल्याला जरी लोक
आपल्याला नाही विसरणार. चल बाहेर चल बाबा, चक्कर मारतोय, उगं नकोय, तेवढंच खुश होईल ते. चल बाबड्या चल चल ना बाहेर चल
जा राऊंड मारून या.
चल राऊंड मारून. अरे बाळा राऊंड मारून आणतो आता.
नवीन पोराला बी राऊंड मारायला
वरडायला काय झालं, का चिडतोय? हा ते बी तुझंच बाळ आहे ना? हा हे का बघ कसलं चिडतंय हे का. शंभू शंभू चल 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 चल
दोन तीन दिवस लागतो ना. दोन तीन दिवसांनी
चल, तुला पण राऊंड मारतो. चल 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 बाबड्या, हा चल. हम्म हे काम बरं विसरलेत ना, विसरत नाही बाहेर जायचे.
मग
कसला चिडका झालाय बघतो. त्याला वाटतंय आमचं काय आमच्यावरती प्रेम कमी होतंय काय, काय कळ ना काय.
आहे आहे तुमच्यावर प्रेम आहे.
मी तुझंच त्याच्या पोराला तू ओळखताय आणि त्याचा राग आमच्यावर काढतोय. बबड्या अरे बाळा ते तुझंच बाळ आहे, तुला आठवत नाही का शंभू? हम्म
गुंचा होता तो आधी आपल्याबरोबर.
नाही आठवत? अरे <laughs> अवघड परिस्थिती हो. पिल्या, ए बबड्या, बब बबड्या कसला गुरकतोय बघ. काय झालं? हम्म काय काय चिडचिड का करतो बाळ्या? हम्म चिडचिड नको ना करू. हम्म ते बघ आहे का? हो दे भाऊ, तुझ्या ह्याने तसा काही विषय नाही. <laughs> चालू दे तुझ्या ह्याने. ज्यावेळेस तुम्हाला त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे त्यावेळेस करा. ब्राउनी तू पण, ते बघ ही पण, तू पण.
त्यांना चक्करच मारू नका दोघांना, मग त्यालाच मारा, शंभूला चक्कर मारा.
शंभूल चक्कर मारे ना मी एकट्याला. त्याला मारू का चक्कर एकट्याला?
मग तर लय राग येईल.